ताज्या बातम्या आणि घडामोडीसाठी आपण पहा Mumbai Varta News Marathi. अंबरनाथ शहरात नगरपालिकेच्या हलगर्जीपणामुळे अजूनही अनेक महत्त्वाच्या रस्त्यांवर पथदिवे लावण्यातच आलेले नसून जिथे पोल लावले आहेत तिथले नव्वद टक्के पथदिवे अजूनही बंद असल्याचा आरोप भाजपा पदाधिकाऱ्यांकडून पत्रकार परिषदेत करण्यात आला. या विरोधात मुख्याधिकाऱ्यांकडे अनेक वेळा पाठपुरावा तसेच प्रशासनाच्या विरोधात जन आक्रोश मोर्चा देखील काढण्यात आला होता. तरी सुद्धा नगरपालिका प्रशासन व अधिकाऱ्यांकडून आज उद्या करत वेळ काढूपणा करीत असल्याने अद्याप सुद्धा पथदिवे बंद आहेत. तसेच रस्त्यावरील खड्डे, बंद पथदिवे यामुळे अपघात आणि गुन्हेगारीचे प्रमाण वाढले आहे. दहा दिवसाचे गणपती गेले, आता नवरात्र आली, तरी सुद्धा अंबरनाथ शहरातील पथदिवे जशीची तशी असल्याने दिनांक पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी अंबरनाथ नगरपालिकेवर प्रशासनाच्या विरोधात पालिकेला टाळे ठोकून ठिय्या आंदोलन करणार असल्याचा इशारा भाजपा विधानसभा संयोजक अभिजित करंजुले यांनी दिला. या सगळ्यात नगरपालिका प्रशासनाकडून मोठा भ्रष्टाचार झाला असून केवळ काही अधिकाऱ्यांना वाचविण्यासाठी मुख्याधिकारी याकडे दुर्लक्ष करत असल्याने दसऱ्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याशी चर्चा करत सदर अंबरनाथ नगरपालिका प्रशासन, भ्रष्ट अधिकारी व संबंधित ठेकेदार यांच्यावर कारवाई करण्याकरिता निवेदन देखील देण्यात येणार असल्याचा इशारा भाजपा विधानसभा संयोजक अभिजित करंजुले पाटील यांनी केला. या पत्रकार परिषदेला भाजपा पश्चिम शहराध्यक्ष लक्ष्मण पंत, दिलीप कनसे, आप्पा कुलकर्णी, खानजी थल, अजित खरात, रुपाली लट्टे हे उपस्थित होते. मुंबई वार्ता प्रतिनिधी, अंबरनाथ.
आज आपल्या सर्वांनाच ठाऊक आहे की संपूर्ण शहर हे अंधारात आहे. या शहराच्या आजूबाजूच्या शहरांमध्ये अंबरनाथची ओळख एक अंधेर नगरी म्हणून त्या ठिकाणी ओळखले जाते. आज गणपतींचे आगमन झाले, गणपतींचे विसर्जन देखील झाले, परंतु रस्त्यावरचे खड्डे प्रशासनाने कोणत्याच प्रकारची कारवाई त्याच्यावर केली नाही. संपूर्ण या शहरामध्ये एखाद्या पालेगावामध्ये राहणाऱ्या व्यक्तीला छोट्याच्या छोट्या कचऱ्याची जरी समस्या असली तर त्या ठिकाणी नगरपालिकेमध्ये जावं लागतं तक्रार देण्याकरता. नगरपालिकेला आम्ही गेल्या एक महिन्यापूर्वी सांगितलं होतं की नगरपालिकेच्या माध्यमातून एक हॉटलाईन नंबर त्या ठिकाणी चालू करा किंवा कॉल सेंटर तुमच्या माध्यमातून चालू करा, ज्याच्यानी त्या कॉल सेंटरचा प्रचार करून एखाद्या व्यक्तीला छोट्या छोट्या कामांसाठी त्या ठिकाणी नगरपालिकेत जायची गरज पडली नाही पाहिजे. परंतु ह्या छोट्या छोट्या गोष्टींना देखील नगरपालिकेच्या माध्यमातून कोणत्याच प्रकारचं उत्तर किंवा याच्यावर कोणत्याच प्रकारची कारवाई करण्यात आली. तसेच गेल्या दोन महिन्यापूर्वी आम्ही सन्माननीय मुख्याधिकाऱ्यांना भेटलो होतो. मुख्याधिकाऱ्यांमधला आम्ही कल्पना दिली की या शहरामध्ये स्ट्रीट लाईटच्या विषयाला घेऊन खूप मोठ्या प्रमाणावर भ्रष्टाचार झाला आहे. कुठंतरी नागरिक जेव्हा स्ट्रीट लाईटचा विषय घेऊन पालिकेत जातात त्यांना न्यायालयीन लढाई चालू असणाऱ्या स्टारलाइट कंपनीचं दाखला देऊन त्या ठिकाणी पळवून लावण्यात येतो. परंतु आमचा जो प्रश्न आहे तो मूळ गाभ्यावर आम्ही हात लावतोय की प्रत्येक ह्या दीडशे आतापर्यंत झालेल्या दीडशे प्रकल्पामध्ये फक्त दहाच प्रकल्पांमध्ये अस्तित्वात स्ट्रीट लाईट लावण्यात आले. संपूर्ण बिलिंग काढण्यात येतं, एस्टिमेट मध्ये त्याचा उल्लेख असतो, सर्व काही गोष्टी होतात, परंतु अस्तित्वामध्ये स्ट्रीट लाईट त्या ठिकाणी दिसत दिसतात नाही. या सर्व गोष्टींची कल्पना देऊन सुद्धा गेल्या नगर नगरपालिकेच्या मुख्याधिकाऱ्यांच्या माध्यमातून कोणत्याच प्रकारची कारवाई झाली नाही. पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस ला एक समिती गठीत करण्यात आली. एक दुर्भाग्य बघा की त्या समितीच्या माध्यमातून कोणत्याच प्रकारचं उत्तर हे आतापर्यंत मुख्य अधिकाऱ्यांनाच त्या समितीने दिलं नाही. म्हणजे एखाद्या नगरपालिकेमध्येच असणाऱ्या दस्तावेज तपासणं ला एक महिना किंवा चाळीस दिवस लागत नाही, परंतु कुठंतरी लक्षात येत आहे की अधिकारीच त्या ठिकाणी नगरपालिकेच्या मुख्य अधिकाऱ्यांना कोणत्याच प्रकारचं योग्य उत्तर किंवा काही देत नाही. कारण याच्यामध्ये खूप मोठा भ्रष्टाचार झाला आहे. याच्यामध्ये प्रत्येकाचे हात हे माखले गेले भ्रष्टाचारामध्ये आणि ह्या सर्व गोष्टींचं कुठंतरी ह्या नगर शहरातल्या जनतेला त्या ठिकाणी त्रास सहन करावा लागतोय. ह्या सर्व गोष्टींना लक्षात घेत आपला ठाऊक असेल सर्वांना की भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अकरा ऑगस्टला खूप मोठा एक मोर्चा त्या ठिकाणी काढण्यात आला होता. खूप मोठ्या प्रमाणावर नागरिक त्या ठिकाणी उपस्थित होते. तेव्हा मुख्य अधिकाऱ्यांनी आम्हाला आश्वासन दिलं होतं की तुमच्या सर्व प्रश्नांची समस्या प्रश्नांचं निवारण हे एक महिन्याच्या काळात आम्ही त्या ठिकाणी देऊ. परंतु आज आपण पाहू शकतो जवळपास चाळीस दिवस उलटले, कोणत्याच प्रकारची कारवाई त्या ठिकाणी झाली नाही. एवढं साधं नाही तर मुख्य अधिकाऱ्यांमध्ये एवढी सुद्धा हिंमत नाही की त्या ठिकाणी मुख्य अधिकारी हे विषय घेऊन आमच्याशी चर्चेला बसण्याकरता. आम्ही प्रत्येक वेळेस मुख्य अधिकाऱ्यांना भेटायचा विषय केला, मुख्य अधिकाऱ्यांनी काही ना काही विषय घेऊन तिकडून पाय पाय काढण्याचा विषय त्या ठिकाणी पळ काढण्याचा विषय त्या ठिकाणी केला. या सर्व गोष्टींना लक्षात घेत हे अंबरनाथ शहराच्या नागरिकांना होणारा त्रास लक्षात घेत सर्व भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आम्ही त्या ठिकाणी पण घेतलाय की यांना पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ला या निष्क्रिय नगरपालिकेला टाळा लावून या सर्व अधिकाऱ्यांना त्यांना त्यांची जागा त्या ठिकाणी आम्हाला दाखवायची. आपण पाहू शकतात ते टाळे पण या ठिकाणी आम्ही आणले आणि हाच टाळा त्या ठिकाणी त्या नगरपालिकेवर आम्ही त्या ठिकाणी ठोकणार. सरकारामध्ये आहोत, राज्यात पण सरकारमध्ये आहोत, परंतु सरकारच्या माध्यमातून सन्माननीय बाबासाहेब आंबेडकरांच्या दिलेल्या संविधानाच्या माध्यमातून योग्य ती कारवाई त्या त्या भ्रष्ट अधिकाऱ्यांवरती तर होणारच, परंतु आपल्या सर्वांनाच ठाऊक आहे की ह्या गोष्टी सर्व काही गोष्टींना पाहता तपासणीशिवाय या गोष्टीचा कारवाई किंवा उघड त्या ठिकाणी होत नाही. परंतु तेवढ्या दिवस शहर हे अंधारात आहे, शहर हे समस्यांमध्ये आहे आणि ह्या गोष्टी किंवा राज्य सरकार किंवा केंद्र सरकारनीच ह्यामध्ये आलं पाहिजे अशातला भागच नाही. हे एखादी मुख्य अधिकारी सुद्धा त्यांच्या त्यांच्या पातळीवर ह्या गोष्टींचं निवारण करू शकते, परंतु ह्या प्रश्नांमधनं या शहराला सोडवायचंच नाहीये हे त्या ठिकाणी कुठंतरी मानसिकतेत मुख्य अधिकारी त्या ठिकाणी दिसतात. पत्राद्वारे याची कल्पना संपूर्ण दिली होती. दसऱ्याच्या दोन दिवसाच्या नंतरची तारीख सुद्धा मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून आम्हाला मिळाली आहे. नक्कीच मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून योग्य निर्णय त्या ठिकाणी आम्हाला भेटेल. या शहराला या अन्यायाच्या माध्यमातून या अन्यायाच्या विरुद्ध मुख्यमंत्री त्या ठिकाणी आपल्या सर्वांसाठी उभा राहतील ही नक्कीच आम्हाला त्यांच्याकडनं अपेक्षा.